काय मग, आज व्हॅलेंटाईन्स डे, आज काय स्पेशल? काय प्लॅन आहेत की नाही?
कसलं काय, अजून तरी काय नाही. पण मला कोणी आयफोन 14 दिला ना, मी त्याला लगेच हो बोलेन.
आ, आ.
दादा, तू पण रखडलायस. ही चांगली संधी आहे, आपण पण घेऊन टाकूया आयफोन.
अरे पण कुठे?
दादा, हे बघ, हे आहे ना आपलं गोविंदा मोबाईल शॉपी, इथे आपल्याला मोबाईल घ्यायचा आहे.
तुझ्या ओळखीच आहे?
हो, माझ्या ओळखीचं आहे.
या सर.
नमस्कार दादा, आमच्या दादाला मोबाईल घ्यायचा होता.
नमस्कार. अच्छा, कोणता घ्यायचा आहे?
ते काय रे ती बोलली आयफोन.
आयफोन.
आयफोन आहेत ना, आयफोन आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा आयफोन घ्यायचा आहे. आम्हाला एक आयफोन दाखवा चांगल्यातला एकदम.
iPhone 13, iPhone 14,
हां.
कमीत कमी किमतीमध्ये दाखवा त्याला, 75,000पर्यंत.
iPhone 15.
हे 75,000 मध्ये काय एवढा नको आहे आम्हाला, 15,000 वाला वगैरे दाखवा.
अरे दादा, पण तिला आयफोनच पाहिजे.
मग आयफोनच घेऊया, 15,000 पर्यंत आयफोन दाखवा.
15,000पर्यंत आयफोन येत नाही साहेब.
हां
कमीत कमी आयफोन 55,000पासून स्टार्ट होतात.
हां.
त्याच्यापुढे तुम्ही कितीचाही घेऊ शकता.
हे एवढा बजेट नाही माझा.
नाही नाही, काही घाबरू नका. आपल्याकडे झिरो डाऊन पेमेंटची सुद्धा स्कीम आहे. फायनान्सवर तुम्हाला मी झिरो डाऊन पेमेंटमध्ये मोबाईल देऊ शकतो. त्याचे तुम्ही 24 EMIमध्ये पैसे भरू शकता.
अच्छा, होय काय? हा मग चालेल, ठीक आहे. मग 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 हा घेऊया. हा हा कितीवाला आहे?
हा घे.
हा 75,000 रुपयाला बसेल तुम्हाला.
हा चालेल, ठीक आहे ना. मग आपण हा फायनल करूया अवधूत.
हाच घे दादा, हा.
हां लवकर, आज व्हॅलेंटाईन पण आहे, आम्हाला जरा लगेच हे करून द्या.
चालेल.
हां ठीक आहे.
चालेल ना, करूया, चला. आपलं लोनचं वगैरे सगळं झालेलं आहे प्रोसेस.
हां मग
तुम्ही आता EMI फक्त भरा.
होय ना?
हो.
बघ दादा, आपण इथे गोविंदा मोबाईल शॉपिंगमध्ये आलो म्हणून आपल्याला इथे सुविधा उपलब्ध झाली.
होय, म्हणून आपल्याला 0 रुपयात मोबाईल तरी मिळाला.
Yes.
Thank you, thank you so much. हां मी जातो, ती वाट बघते. हे चल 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 चल. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, अरे बॅग तरी घेऊन जा.
ईश्वरी, तुला आयफोन हवा होता ना? हा घे आयफोन 14.
अय्या, आयफोन 14, बघू बघू. वाव, तू माझ्यासाठी आयफोन 14 घेऊन आलास?
मग आता तरी मला हो म्हणशील ना?
एकदा काय तीनदा म्हणेन, हो हो हो.
आईचा घो घो घो. अरे हा लोनवर ना आणलेला. आता आता ते गोविंदा मोबाईलकडे काय काम असलं तर बघूया. हम्म?
Moye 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 moye.